50% लोक मला शोधत शोधत येतात, हुडकत येतात मला.
द्यायचं का नाही उत्तर ते तुझ्याकडे आहे, पण मला चर्चा बऱ्याच आल्या, तर ती उत्सुकता आहे. तू बोललीस आता म्हणून ते सुचलं. तुझं म्हणजे लग्न झालं आणि ते लव्ह मॅरेज होतं, त्याच्याबद्दल तुला काय सांगायचं? उत्तर द्यायचं नसलं तर टाळू शकतेस, पण द्यावंस किंवा तुझे फॅन्स लोक आहेत त्यांच्याबद्दल बरीच चर्चा आहे, त्याबद्दल विचारलं.
<laughs> मग त्यांनी म्हणतात डिवोर्स घ्या त्याच्यासोबत आणि ह्याच्यासोबत लग्न करा. मी म्हंटल खूप वेळ लागलाय काय, म्हंटल असं कसं बोलायला लागलायसा तुम्ही, आणि सोडून आलाय की परत अजून एक आला.
तसा काय परत अनुभव नाही.
आत्ताच रिसेंटली एक आपल्या गणपतीच्या वेळेस तर दुसरा मुलगा आला आणि येऊन आतल्या साईडला डायरेक्ट माझ्या खुर्चीवर बसला आणि असा बसलाय, काय पाहिजे सांगा तुम्हाला.
कॉफी विथ इन्फ्लुएन्सर या भागामध्ये आज आपल्यासोबत उपस्थित आहे कोल्हापूरची मैना सुनैना. सुनैना, तुझं स्वागत.
Thank you so much, तुम्ही बोलवल्यासा मला तुमच्या चॅनलवर, छान वाटलं मला आणि पहिल्यांदाच पॉडकास्ट करायला लागले मी.
म्हणजे पहिल्यांदाच आयुष्यात काही अनुभव असतात, ते पहिल्याच असतात, तसा हा अनुभव समज. आता एक गावाकडची साधी मुलगी ती आता रील स्टार, म्हणजे युवकांच्या हृदयाची धडकन असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. तर हा प्रवास आहे, याच्याबद्दल काय सांगशील?
असं अनएक्सपेक्टेड गोष्टी होत्या, असं मी होईन किंवा रील स्टार होईन आपण किंवा काय असं काही डोक्यात नव्हतं, व्हायचं होतं असं पण स्वप्न नव्हतं. ते ऑटोमॅटिकली होत गेलं सगळं, व्हिडिओज टाकत गेलो आणि सगळं चांगला प्रतिसाद मिळायला लागल्यावर मग अजून करत गेलो आणि आज एका चांगल्या प्लॅटफॉर्मवर आहे.
बर, आता कोल्हापूरची मैना सुनैना हे नाव कसं सुचलं आणि याच्या मागचं काय कारण आहे की हे नाव द्यावं किंवा हे आता फेमस झालेलं नाव आहे, हे का द्यावं असं तुला वाटलं?
कोल्हापूरची मैना सुनैना, ज्यावेळेस दंगल आपल्या ह्याच्यात चालू होती, कोल्हापुरात दंगल चालू होती, त्यावेळेस नेट ऑफ केलेले, नेट सगळीकडचे बंद केलेले, फक्त कॉलिंग चालू होतं त्यावेळेस. 2 दिवस कंटिन्यू फक्त नेट ऑफ आणि जे काय असेल ते कॉलिंगच. मग आमच्या घरात वायफाय होता, त्यामुळं मला ते वायफायमुळं मी व्हिडिओज तेन बघत होतो आणि मी व्हिडिओज पोस्ट करू शकत होतो. कोल्हापूरमध्ये जास्त कोणाला रेंज नव्हती किंवा वायफाय वाल्यांना सगळं नेट चालवता येत होतं, इंस्टाग्राम ओपन करता येत होतं. त्यावेळेस मग मी व्हिडिओज टाकला. व्हिडिओ टाकल्यानंतर मग त्यावेळेस तो रन झाला जास्त, कारण कोल्हापूरमध्ये जास्त कोणाचं नेट चालू नव्हतं, माझं म्हणजे ठराविक जणांचं होतं, त्यामुळे तो पळला व्हिडिओ. आणि असंच व्हिडिओ करता करता सुचला की बाबा कोल्हापूरची मैना सुनैना असं बोलता बोलताच, असं काही ठरवून नाही, <laughs> असं काय ठरवून बिरवून काय काय केलं नव्हतं.
ते पळत पळत आता maharashtra सोडून maharashtra बाहेर सुद्धा गेलाय.
डायरेक्ट फोन घेतला तर हॅलो नमस्कार राम राम मंडळी, मी कोल्हापूरची मैना सुनैना, असं ते ऑटोमॅटिकली आलं आणि ते झालं.
आत्ता जे तू बोललीस राम राम मंडळी, मला वाटतं की तू चहाचं तुझं दुकान सुद्धा आहे, म्हणजे तर त्याला नाव सुद्धा तू हे ते यातूनच आले.
होय, राम राम मंडळी दिले. होय, कोल्हापूरची मैना सुनैना हे माझं ज्यावेळेस फेमस झालं, माझं पहिलं हॉटेल मॅनेजमेंट झालंय, त्यामुळं पहिलं क्षेत्र माझं हॉटेल इंडस्ट्रीचं होतं. पण त्यानंतर मग मी इन्फ्लुएन्सरच्या ह्याच्यात आलो, मग आता आलोय, पण माझं ते पहिला हे होतं, त्यामुळं मला काय करायचं होतं, काहीतरी चालू करायचं होतं. मग आता फेमस झालोय, ह्या नावानंच फेमस झालोय, त्या नावानंच चालू करूया असं ठरवलं. आणि रामराम मंडई सगळ्यांना जास्त आवडत होता, कारण माझा राम राम मंडळीवर जास्त भर होता, राम राम मंडळी असं. मग तेच घेऊन मी माझं चहाचं दुकान चालू केलं.
ते एकदा परत की या आमच्या कॅमेऱ्यासमोर जरा तू सुरुवात जशी करतेस ते जरा आम्हाला बोलून दाखव.
<laughs> लय दिवस केलेलं नाही, लय दिवस बोललेलो नाही मी. तर हॅलो नमस्कार राम राम मंडळी, मी कोल्हापूरची मैना सुनैना.
वाह, क्या बात आहे.
<laughs>
<laughs> हा जो टोन आहे म्हणजे तुझ्याकडं तुझ्या म्हणजे मी पहिल्यांदा ज्यावेळी बघितलं तर तो प्युअर कोल्हापुरी टोन होता म्हणजे, आणि तू तो तसाच सांभाळत आलीस.
होय.
हे कसं आहे की प्रत्येकाच्या भाषेचा एक लहेजा आहे.
होय.
कसा आपला कोल्हापूरची एक रांगडी भाषा, लहेजा आपला पण एक वेगळा, म्हणजे कुठं पण गेलं तर म्हटलं तू कोल्हापूरचा आहेस काय, म्हणजे काही वेळा तिथं मी तुझ्यासमोर बोलू शकत नाही, ते शिव्यात तशा ऐकले नाही काय कोल्हापूरचा आहे वाटतं असं, तसं ते आपली भाषा ऐकली की म्हणतात.
होय. होय. <laughs> होय होय.
तो तुझा चांगला टोन आलेला आहे आणि आता तू रामराम मंडळी आणि कोल्हापूरची मैना सुनैना म्हणून तुला ओळखतात. मग आता हे चहाची टपरी म्हणजे चहाचं दुकान, सॉरी, तेही केलंस. मग तिथला ते म्हणजे तू आता बोलता बोलता बोललीस की मला त्या ह्याच्यामध्ये काम करायचं, हॉटेल मॅनेजमेंट वगैरे, मग तिथून डायरेक्ट फक्त चहावरच का मर्यादित राहिलीस?
चहावरच मर्यादित राहिलो म्हणजे लक्ष्मी शेवटी माझी पहिली मी मानतोय ते म्हणजे माझ्या रामराम मंडईला. कारण रामराम मंडई उभं करताना जे काय अडचणी आल्या, ज्यावेळेस कोण नव्हतं सोबत त्यावेळेस फक्त खंबीर साथ देणारे माझ्या आई आणि दादा दोघ जणच होते. त्यावेळेस मग जे काय केले त्याला मी जास्त मानतोय की बाबा रामराम मंडईला मी जेवढं स्ट्रगल करून ते उभं केलं. लोकांना वाटते की बाबा नाही इन्फ्लुएन्सर झाली, पैसे आले, लगेच उभं केलं, तर तसं नव्हतं. त्यामागं पण लय काय काय केलं, पैसे गोळा केले, कुठून काय काय कसं सेटअप हे केलं.
ते जे लई काय काय आहे की नाही तेच आम्हाला ऐकायचं, त्यासाठीच तुला इथं बोलवलं.
<laughs> लय काय काय म्हणजे विषय काय, माझ्याकडे पहिला गाडी नव्हती. गाडीच्या आधी मी KMT न प्रवास करत होतो. जे काय आतलं स्ट्रक्चर असू दे, गाळं बघणं असू दे, हे सगळं KMTच्या बसनं जायचं.
आतलं स्ट्रक्चर माप घेऊन त्या ग्राफिकवाल्याकडे जायचं, त्याला रिक्वेस्ट करायची, दादा चला जरा गाळ्यात जाऊया आणि माप घेऊन येऊया, म्हणजे तुम्हाला पण बरं पडेल, असं सांगायचं. त्यांना घेऊन जायचं, माप घ्यायची गाळ्याची, मग नंतर जायचं परत तिथं. मग त्यांनी सोडणार बस स्टॉपवर, तिथून मग घरी.
बर,
असं KMT न सगळं हे करत होतो. आणि पहिला स्टार्टिंगला पैसे वगैरे काहीच नव्हतं. मग माझ्याकडे सोनं होतं, ते घाणवट ठेवलं. ते सोनं घाणवट ठेवून एक 50,000 भर आले आणि थोडेफार पैसे 50,000 पर्यंत दादानं मला दिलं आणि थोडेफार पैसे पप्पांनी आमच्या LIC माझी काढून ठेवलेली, त्यातनं थोडेसे आलेले. ते सगळं असं गोळा करून मग ते एक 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 रुपये जोडून जोडून मग उभं केलं राम राम मंडई.
मग आता त्या चहाच्या दुकानाला किती वेळ देतेस?
चहाच्या दुकानाला मला इच्छा तर लई असते की बाबा मी जास्त वेळ त्याला द्यावा, खरं मला माझ्याकडनं घडत नाही, कारण तसे अनुभव आल्यात. मी सध्या आता फक्त सकाळी जातोय, 8 वाजता दुकान उघडायचं आणि 8 ते 10 किंवा 11 पर्यंत दुकानात थांबायचं. मंथन आल्यानंतर मग आपण दुसरी बाकीचे बाहेरची कामं असतात तिथं जायचं. मग संध्याकाळी आलो तर मग जे काय असेल सगळं आवरून वगैरे जायचं, असं करतो.
म्हणजे रोज 2 तास तू हे देतेस याला कंपल्सरी?
2 तास उभं राहतोय. होय होय, कंपल्सरी.
कसा रिस्पॉन्स आहे? म्हणजे चहाचा गोडवा तो तुझ्यासारखाच गोड आहे का तिथं?
हम्म. <laughs>
ते चहाची चव चांगली आहे म्हणून येतात की तुला बघायला येतात?
50% लोक मला शोधत शोधत येतात, हुडकत येतात मला. आणि 50 <laughs> नाही, मंथनला बघून नाही, मंथन सोबतच बोलत बसतात मग.
आणि मंथनला बघून मग चहा कडू लागत नाही? <laughs> ओके.
ऑप्शन नसतोय, सुनैना नाही आहे तर मंथन सोबत तर बोलूया आणि जाऊया. त्यामुळे मंथन सोबत बोलतात. 50% लोक हुडकत येतात आणि 50% लोक आता त्यांना माहिती झाले की बाबा हा इथं सुनैनाचा आहे. अजून पण लोकांना तिथपर्यंत पोचलेलं नाही की बाबा हाय सुनैनाचा रामराम मंडळी आहे. मग थोड्याफार जणांना माहिती आहे, जे तिथले प्रॉपर आहेत, जे येतात रोज डेली ते वाले आहेत, त्यांना माहिती आहे.
आता तू बोलता बोलता सांगितलीस की सोनं गहाण ठेवलं. मला तर वाटतं कारण मी रोज बघतोय, म्हणजे मी माझ्या ऑफिसच्या समोरच तुझं चहाचं दुकान आहे.
हो. होय.
मग आता ते बोललीस की सोनं गहाण ठेवलं, ते अजून सोनं गहाण आहे की सोडवलेस?
नाही नाही, सोडवलं सोडवलं बाबा, लक्ष्मी आहे ती आपली. <laughs> पहिल्या डोक्यात ते एकच सोनं घाणवट ठेवलं, खरं डोक्यात एकच विचार यायला लागला, नाही ते काढून आणायला पाहिजे, काढून आणायला पाहिजे. कसे तर पैसे गोळा करायचे, शूटला जायचं इकडं तिकडं, कमी बजेटमध्ये काम करायचं आणि मग ते सोनं घाणवट काढून आणलो.
तर चहा बरोबर किराणा मालचं दुकान सुद्धा आहे, मग तिथं कसा वेळ द्यायला मिळतो आणि ते कोण सांभाळते?
होय, गोकुळ शिरगावमध्ये किराणमालाच दुकान आहे, तिथं मम्मी सांभाळत्या. मम्मी आणि दादा दोघ जण असतात, दोघ जण ते दुकान सांभाळतात. पप्पा गेल्यानंतर दादावर पण जबाबदारी पडली, त्यामुळे अचानक सगळं झाल्यामुळं तो सांभाळतो. मम्मी ते सगळंच घरातलं हे ते सगळं सांभाळतो.
मग <clears throat> हे सगळे म्हणजे आता गोकुळ शिरगाव म्हणजे शहरालगतचा भाग, हायवेला लागून असलेलं गाव, तसं पहिल्यांदा बघायला गेलं तर ग्रामीण टच होता, पण आता बरंच सुधारणा झालेल्या आहेत.
हो. होय.
कनेरी मठामुळं किंवा इंडस्ट्रीमुळं चांगले डेव्हलपमेंट त्या भागात झाले.
हम्म. होय.
या सगळ्या परिसरातला
हम्म.
तुझ्यासोबत बघायचा दृष्टिकोन आधी कसा होता आणि आता कसा आहे?
<laughs>
म्हणजे आम्ही पहिलाच म्हटलं की गावाकडची मुलगी ती आता रील स्टार, तो अनुभव तुझा कसा आहे?
होय. पहिला लोक बोलत पण नव्हती माझ्यासोबत, पहिला लोक बघत पण नव्हती. खरं आत्ता येते जातेली जर माझा स्कार्फ निघलेला असू दे किंवा म्हणजे स्कार्फ शक्यतो घालून जास्त फिरतोय मी, जर काढलेला असेल तर सगळी बघितल्यानंतर बोलवतात, सोनू कुठं, म्हणजे सोनू म्हणतात तिथं, कुठे चालल्यास असं तसं. पहिला बोलत पण नव्हती, पहिला दृष्टिकोन पूर्ण वेगळा होता. खरं आत्ता ह्या स्टेजवर आल्यानंतर सगळ्यांचा दृष्टिकोन बघायचा एकदम चेंज झाला, एकदम चेंज.
पण आता गावातल्या लोकांचा चांगला सपोर्ट आहे, पण घरातल्या लोकांचा म्हणजे महत्वाचं तुझ्या बोलण्यातून येते की आई आणि भाऊ, तर या दोघांचा कसा सपोर्ट आहे तुला म्हणजे या सगळ्या गोष्टीला?
हो. त्या दोघांचा पूर्ण, माणसाला काय पाहिजे असते, मेंटली सपोर्ट पहिला पाहिजे असतो, आणि तो पहिला मेंटली सपोर्ट दिलाय तो फक्त दादा आणि आईने. म्हणजे बाकीचे कोण पण किती पण सोडून जातील, खरं रक्ताची नाती आई आणि दादा अजिबात कुठं सोडून जाणार नाही, असा त्यांनी सपोर्ट पहिल्यापासून ठेवलाय माझ्या बाबतीत. मग ते पूर्ण शून्यातनं कॉलेजपासून असू दे की बाबा मला कॉलेजला आता हे हे प्रॉब्लेम यायला लागलेत किंवा मला जाऊ वाटेना किंवा काय झाले, तिथपासून माझं दुकान उघडूपर्यंत किंवा आत्ता मी ह्या स्टेजला आहे तिथपर्यंत माझ्या दादा आणि आईनं फुल सपोर्ट आणि पूर्ण पॉझिटिव्ह एनर्जी दिली.
आता कोण सोडून जाणार नाहीत हे जे तू बोललीस म्हणजे, तर त्याच्यावर एक तुला पर्सनल सवाल आहे, द्यायचं का नाही उत्तर ते तुझ्याकडे आहे, पण मला चर्चा बऱ्याच आल्या तर ती उत्सुकता आहे. तू बोललीस आता म्हणून ते सुचलं की तुझं म्हणजे लग्न झालं आणि ते लव्ह मॅरेज होतं, त्याच्याबद्दल तुला काय सांगायचं आहे? उत्तर द्यायचं नसलं तर टाळू शकतेस, पण द्यावंस किंवा तुझे फॅन्स लोक आहेत त्यांच्याबद्दल बरीच चर्चा आहे.
<laughs> पहिलं तर मी पर्सनल लाईफ काय एक्सपोज केली नव्हती पहिल्यापासूनच, पण आता करायला लागायला लागल्या कारण लोक तशी उठवायला लागल्यात. आणि लव्ह मॅरेज केलं, लग्न झालं, पण इन्फ्लुएन्सर व्हायच्या आधी मी सामान्य मनुष्यच होतो. म्हणजे जे काय लाईफ लोकांची चाललेली असते तशीच माझी लाईफ होती. खरं त्यामध्ये पण भरपूर प्रॉब्लेम होते, कारण माझं लग्न 2023 मध्ये झालं.
त्यानंतर 2 वर्ष भरपूर प्रॉब्लेम चालू होते. 1 वर्ष भरपूर प्रॉब्लेम चालू होते. 1 वर्षानंतर मग मी इन्फ्लुएन्सरच्या ह्याच्यात आलो, व्हिडिओ करायला लागलो. त्यानंतर पण प्रॉब्लेम चालू होते. खरं मी सोशल मीडियावर काय दाखवलेलं नव्हतं, त्यामुळे लोकांना असं वाटते की बाबा नाही, सोशल मीडियावर आल्यानंतर ही चेंज झाल्या किंवा जे काय असेल, लोकांना भरपूर काही प्रश्न पडतात, पण तसं काय नाहीये आता.
मग खरं लग्न झालं होतं आणि तो डिवोर्स झालाय.
हो.
डिवोर्स झाला हे खरं आहे काय?
हो.
नक्की?
डिवोर्स होऊन माझं म्हणजे सेपरेशन होऊन माझं 1 वर्ष झालं.
म्हणजे आता 2025 आहे, 2023.
2024 च्या डिसेंबर पासून मी सेपरेट झालो.
बर, आता दुसरा एक परत त्यालाच जोडून प्रश्न की लग्न लव्ह मॅरेज झालं, डिवोर्स झाला, मग त्यावेळी तुमचं तू म्हटलीस की साधं होतं किंवा एवढं सोशल मीडियावर नव्हतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता तू स्टार आहेस, रील स्टार आहेस, बऱ्याच जाहिरात आहेत तुला, चार पैसे त्याच्यातून मिळत असतील.
होय. हम्म. हम्म.
पण अशी पण काही बोलतात की त्यावेळी ज्यावेळी काय नव्हतं त्यावेळी व्यवस्थित होतं, आणि पण आता पैसे आल्यामुळे तिनं आता ही जास्त पैसे मिळायला लागले म्हणून डिवोर्स झाला. म्हणजे अभिमान पिक्चर सारखं झाले काय?
तसं कायच नाही. लोकांना तेच वाटतंय की बाबा हिच्याकडे पैसे आल्यात म्हणून हिनं डिवोर्स घेतला असेल किंवा काय झालं असेल. खरं लोकांनी बघितलेलंच नाही. पहिला ज्यावेळेस लग्न झालं, ज्यावेळेस मी इन्फ्लुएन्सर व्हायच्या आधी 1 वर्ष होतो, त्यावेळेस जे काय प्रॉब्लेम होतं ते लोकांनी बघितलेलंच नाही, लोकांना माहितीच नाही. खरं लोक लगेच जज करतात की बाबा हिच्याकडे पैसे आलेत म्हणून असं असं झाले, म्हणजे हिनं सेपरेट लगेच झालं. पण तसा मला तिकडून रिस्पॉन्स नव्हता. मला वाईट कुणाला बोलायचं नाही, पण नव्हतं चांगलं आमच्या दोघांचं. पण पहिल्यापासूनच, लग्न झालेल्यापासून आतापर्यंत म्हणजे 2024 पर्यंत आमचं जरा पण चांगलं नव्हतं, काहीच चांगलं नव्हतं. लोकांना दाखवण्यासाठी होतं, पण घरातल्या आतल्या बातम्या ज्या असतात की नाही ते आम्हालाच माहिती असतात खरं.
नाही, खरं कसं आहे की प्रेम ज्यावेळी आपण एकमेकावर करतो तर एकमेकाच्या दोघांच्याही बाजू, आता कोण खरं कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे हे आम्ही ठरवू शकत नाही, ते तुम्हाला दोघांनाच माहिती आहे.
हम्म. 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 होय. होय.
पण हे माहिती नव्हतं काय दोघांचं एकमेकाचे स्वभाव काय आहे, त्याचा स्वभाव काय, तुझा स्वभाव काय, आणि हे जोपर्यंत आपल्याला सगळ्या माहिती होत नाहीत तोपर्यंत आपण त्या लग्नाच्या ह्याच्यात जाऊन मग ते आयुष्यभर संसार टिकेल अशा ज्या गोष्टी असतात त्यावेळी पहिला बेसिक या सगळ्या गोष्टी माहिती असाव्या लागतात.
हम्म. हम्म. होय. काही गोष्टी लग्नाआधी माहिती होत्या, तरी पण त्यावेळेस ते एज नव्हतं माझं की बाबा लोकांचं, म्हणजे माझ्या आई दादा सांगत होती करू नकोस करू नकोस, थांब 1 वर्ष. खरं तरी पण मी थांबलो नव्हतो अजिबात. त्यावेळेस ते माझं एजच होता हट्टीपणा करायचा की बाबा नाही मला करायचंच आहे. ते आपलं मेंटॅलिटी तशी असते, मॅच्युरिटी नसते आपल्याला त्या एजमध्ये मी लग्न.
म्हणजे अनमॅच्युअर लव्ह स्टोरी होती तुझी.
हा, पूर्ण. त्यावेळेस विश्वास ठेवून गेलो. लोकांनी भरपूर सांगितलं जे काय प्रॉब्लेम्स असतील तिकडचे किंवा काय, लोकांनी सांगितलं तरी पण मी ऐकलो नाही त्यावेळेस. तरी पण मी एकाच माणसावर विश्वास ठेवला आणि गेलो. तिथं गेल्यानंतर अनएक्सपेक्टेड गोष्टी, म्हणजे ज्या माहिती मला म्हणजे माझ्या विचाराच्या बाहेरच्या गोष्टी होत्या, त्या मला तिथं दिसायला लागल्या, त्या मी अनुभव घ्यायला लागलो, त्या माझ्या समोर उभ्या राहिल्या. त्यामुळं तरी पण मी एक वर्ष असं नाही म्हणणार, 4 महिने मी तिथं नांदलो सर. त्यानंतर 8 महिने मी पूर्ण तिथलं घर सोडून माझ्या मम्मीच्या घरी गेलेलो.
म्हणजे त्यावेळी आई आणि भाऊ सांगत होतात हे बरोबर होतं, आणि म्हणजे त्यावेळी तुझं कुठेतरी चुकलं, म्हणजे त्यावेळी त्यांचं ऐकायला पाहिजे होतं.
खरं चुकलं, ऐकायला पाहिजे होतं, खरंच होतं ते.
हे
4 महिने मी फक्त तिथं नांदलो. 4 महिन्यानंतर मी 8 महिने सोडून आलो. हे लोकांना अजून माहिती नाही. 8 महिन्यानंतर मी असा विचार केला की बाबा केलंय आपण तर बाबा राहू दे, करूया ऍडजस्ट, जे काय होईल ते होईल. म्हणून ऍडजस्ट करायचं म्हणून परत मी एकत्र झालो. ते एकत्र झाल्यानंतर मग मी इन्फ्लुएन्सर म्हणजे व्हिडिओज वगैरे करायला लागलो. नंतर हळूहळू 1 वर्ष प्रॉब्लेम चालूच होते, सगळं चालूच होतं. 1 वर्ष ऍडजस्टमेंट मध्येच गेलं, सगळ्या गोष्टी सगळे पर्याय बघितलं. खरं शेवटपर्यंत काय आमचं सरळ राहिलं नाही. त्यामुळं डिसिजन शेवटला हाच घेतला की म्युच्युअल मध्ये डिवोर्स.
आता डिवोर्स झालेला आहे तुझा.
डिवोर्स झालेला.
बरं, त्याच्यानंतर काही परत प्रपोजल, म्हणजे आता घडते काही काही कॉमेंट्स मी वाचतो, काही होते.
हम्म हम्म.
मला एक अनुभव आहे, म्हणजे प्रेक्षकांना सांगायला मला आवडेल की एक असं झालं होतं की कुठून तरी नाशिक का कुठून तरी कोणतरी आलं होतं, एक मुलगा होता आणि तिकडं कोणतरी फॅन हिचा थांबलेला. तो मुलग्याने येऊन हिला फोन दिला की आमचे असे असे साहेब आहेत का, आमचा असा दादा मित्र बॉस कोणतरी आहे आणि तो तिथं तुझ्याबरोबर त्याला बोलायचं आहे आणि फोन घे आणि बोल. त्यावेळी तू ते बोलली नाहीस, नकार दिला. आपल्या इथं इन्फ्लुएन्सरच आहेत बरेच जण, मग ती तिथं आली आणि त्यांनी मग कोल्हापुरी हिसका दाखविला, पाक कपडे फाटूस तोवर मारला त्याला.
होय. <laughs> तो विषय कधीच न विसरणार.
आणि मला पण बोलवलं त्यावेळी, मी आलो तोपर्यंत ते सगळं डाव झाला होता.
हा. <laughs>
म्हणजे मला पण दादा असं झालं या, मी पण आलेलो, पण ते तोपर्यंत बघितलं तर ते म्हणजे त्याला घालवल्याला मारून.
हम्म.
ते काय घडलं होतं नेमकं आणि असे काय अनुभव येतात का अजून तुला?
होय. अजून पण येतात, नाही असं नाही.
बर
दुकान ज्यावेळेस स्टार्ट केलं की नाही, जेव्हापासून उघडलं त्यावेळेस मी कंटिन्यू दुकानात उभारत होतो. मी अजिबात दुकानातनं बाहेर कुठे जात नव्हतो. त्यावेळेस तो नाशिकवरनं एक माणूस आला, पूर्ण गांजा फुकून होता तो, आणि आला बसला, चहा मागितला, चहा दिलो.
बर
मग सगळे आम्ही इन्फ्लुएन्सर बसलेलो, म्हणजे बाकीचे खादाड पाहुणे हे ते सगळे आम्ही बसलेलो. आम्ही बोलत बसलेलो, तो आला आणि मला म्हंटला फोन आहे, फोन जरा बोला, बोलणार आहे. मग मी हा बोला की दादा. मग त्यांनी म्हंटले एक काम होतं ताई, तुमचा नंबर मिळेल काय? म्हंटल माझा नंबर नाही मिळू शकत, काय झालंय, काय काम होतं काय? बरं माझा तो भाऊ आहे, बघा तुम्हाला कसं वाटतोय, एकमेकांचा स्वभाव बघा, असं तसं तो बोलायला लागला. मग मला काय कळालं नाही. मग तो म्हंटला जरा समजून घ्या तुम्ही त्याला. मग मला पहिला काय वाटलं की दुकानात तो उदारी करणार आहे माझ्या.
म्हणून मी हा ठीक आहे ठीक आहे चालते की दादा समजून घेतो असं बोललो. मला काय कळालंच नाही. मला वाटलं की कोणतरी आलं असेल बाहेरनं राहायला इकडं आणि उधारी ठेवायसाठी त्यांनी सांगत असतील. मग मी दिला. थोड्या वेळानं परत त्यांनी फोन दिला माझ्याकडे, परत बोलणार आहे बघा घ्या म्हणून. मी बोललो, मी म्हंटल बोला की. मग त्यांनी म्हंटले कसा वाटला मग मुलगा? मी म्हंटल म्हणजे तुम्ही काय म्हणालायसा मला कळालं नाही म्हंटल. तर म्हंटले अहो लग्नासाठी आम्ही विचारायला लागलोय तुम्हाला. मी म्हंटल दादा माझं लग्न झालंय. मग त्यांनी म्हणतात डिवोर्स घ्या त्याच्यासोबत आणि ह्याच्यासोबत लग्न करा. मी म्हंटल खूप वेळ लागलाय काय म्हंटल, असं कसं बोलायला लागलायसा तुम्ही. मग साईडला प्रतीकदा होता, त्यानं घेतला फोन, आण बघू इथं काय का कोण काय बोलायला लागले म्हणून. त्यानं फोन घेतला. तर प्रतीकदा म्हंटला असलं कसलं बोलायला लागलायसा तुम्हाला कळत नाही काय. मग त्यानं शिव्या घालायला चालू केला. मग ह्यानं पण शिव्या घातला. प्रतीकदा जाऊन कट्ट्यावर बसलेला. शिव्या त्यानं घातल्यावर तो माणूस खुर्चीवर बसलेला, मागणे येऊन खुर्चीला लात मारला. माझी खुर्ची तुटलेली अजून तिथं आहे दुकानात. लात मारला, तो पूर्ण पुढं पडून. आणि पोरं एकदमच, आमचा मंथन पण त्याला काही विषय पण माहिती नाही, बाहेर जाऊन मारायला लागलाय त्याला. सगळी पोरं आली, सगळी पोरं येऊन मारायला लागली त्याला. अरे थांबा थांबा काय कळना. पुढं जाऊन रस्त्यावर जाऊन गाडी थडकली त्या माणसाला, त्या गाडीवर त्याला मारला. हे एवढं पोरांनी हे केलं त्यावेळेस. मग नंतर झालं, त्याला सोडला, मारून मारून सोडला त्याला, परत यायचं नाही इकडं सांगून. तोपर्यंत थोड्या वेळानं सोडला, गर्दी होती दुकानात, तोपर्यंत माझा दादा आला. दादा म्हंटला काय झालं? असं असं झालं, हुडकायचं आहे मला. मग दादा जाऊन हुडकला. परत तो बारच्या दारात बसलेला. मग बिचाऱ्याला परत मारली, मार मार, परत यायचं नाही त्याला. मग नंतर ह्यांना दया आली, पोरांना म्हंटले लय मारले, राहू दे, नको हे करायला जास्त, जाऊ दे परत. कशानं आलायस? टू व्हीलरनं आलाय तो माणूस.
अरे बापरे, म्हणजे एवढा फॅन तुझा आहे, म्हणजे म्हणजे तिच्या आईला ते डर मध्ये शाहरुख खान दिसते.
टू व्हीलर वरनं, हा नाशिक वरनं तो आलेला. <laughs> मग टू व्हीलर त्याची कुठल्या, तो म्हंटला सिग्नल लावल्या आम्ही टू व्हीलर, कुठल्या सिग्नलला त्याला 4 सिग्नल फिरवलीत पोरांनी तिची टू व्हीलर हुडकायला. त्याला आठवणच, तो एवढा फुल्ल ह्याच्यात होता, नशेत होता.
नशेत होता.
मग त्याला मारला, त्याला सोडली एका ह्याच्यावर सिग्नलवर, जा बाबा म्हंटली, तुला जेव्हा जेव्हा शुद्ध येईल, जेव्हा गाडी भेटेल त्यावेळेस जा म्हंटली, आणि सोडून आलाय की परत अजून एक आला.
पण तसा काय परत अनुभव नाही.
आत्ताच रिसेंटली एक आपल्या गणपतीच्या वेळेस बेळगाववरची पूर्ण ग्रुप आलेला. आणि मी शक्यतो दुकानात का थांबत नाही ह्याचं कारण हे की लय पोरं छपरीगिरी करत येतात एक एक जण. आलीच संध्याकाळची वेळ होती, गर्दी होती दुकानात म्हणून मी थांबलेलो. ग्रुप आला, एक दोघ जण आत आलीत, मला म्हटले चार्जिंग लावा फोन. मी म्हटलं दादा तिथं उभा राहा, मी चार्जिंग लावतो द्या म्हटलं. चार्जिंग लावलो फोन, मग झालं. तोपर्यंत दुसरा मुलगा आला आणि येऊन आतल्या साईडला डायरेक्ट माझ्या खुर्चीवर बसला आणि असा बसलाय, काय पाहिजे सांगा तुम्हाला, असा बोलला. मी म्हटलं उठा, बाहेर तिकडं उभा राहायचं म्हटलं. ही पद्धत आहे काय म्हटलं, आत कोण कुणाची परवानगी घेऊन आलायसा तुम्ही, आत कोण दिली परवानगी, असं बोलल्यानंतर मग ती पोरं म्हटले गपकिरे गपकिरे, अशी अशी खुसबुस केलीत, शांत बसलीत, कॉफी पिलीत आणि मग गेली. आणि अजून एक परत त्याच नंतर 2 दिवसानंतर अजून एक पोरगा आलाय, मावा पूर्ण खाऊन होता, आला जवळ जवळ या लागलाय, कुठं राहत्यास कुठं राहत्यास, म्हटलं काय काम आहे तुझं, मग म्हटला नाही दिदे विचारा लागलोय ग. म्हटलं लांब राहा आणि विचार म्हटलं काय विचारायचंय. मग म्हटलं नंबर पाहिजे होता, एक प्रमोशन करायचंय. मी म्हटलं व्हॉट्सअप हे ज्या इंस्टाग्रामवर बायोमध्ये आहे नंबर, त्यावर फोन कर, मला इथे येऊन काय विचारू नको म्हटलं, लांब हो म्हटलं. मग तरी पण जवळजवळ यायला लागला. मग नंतर आमचा काय केला, बाहेर आला रागानं, स्टार्टर लावला, गाडीची किल्ली चालू केला, स्टार्टर मारला, दीदी जावा पटकन असं केला, मग घालवला मला, तोच थांबला. मग
म्हणजे तू आता स्कार्फ बांधून फिरतेस. जर काय स्कार्फ न बांधता फिरलीस तर हे अजून वाढत जाईल.
सगळीकडं अजून वाढत जाईल.
<laughs>
<laughs> म्हणजे सगळीच अशी नसतात खरं, ठराविक जी असतात की नाही, 16, 17, 18 एजची जी पोरं असतात की नाही, त्यांना अजून एवढी मॅच्युरिटी नसते की बाबा कसं वागायला पाहिजे समोरच्या व्यक्तीसोबत.
तर त्यांचा नाही, वयाचा दोष आहे.
हा.
<laughs> पण आता ते म्हणजे फेमस व्हायचं कारण म्हणजे तू आता जाहिरात क्षेत्रात पण आलेली आहेस.
<laughs> हम्म.
म्हणजे जाहिरात करता करता ते आता तू साडीच्या, ड्रेसच्या हे जाहिरात करतेस. म्हणजे एक मॉडेल, म्हणजे आता लक्स साबणचं बघितलं तर दरवेळी मॉडेल बदललेलं असतं.
हम्म. <chuckles>
म्हणजे आजपर्यंत आम्ही ज्यावेळी बघतोय, म्हणजे मधुबालांच्या पासून ते श्रीदेवी असतील किंवा आतापर्यंतच्या दीपिका पदुकोण वगैरे इथंपर्यंत ते मॉडेल आहे.
हम्म.
आणि ड्रेसच्या पण मॉडेल्स आपण टीव्हीवर बघतोय वेगवेगळे. पण तू आता एक मॉडेल म्हणूनच म्हणजे इन्फ्लुएन्सर, परत त्या सर्व साडीची जी मोठमोठी शोरूम्स आहेत, मॉल्स आहेत, त्याच्यातला काही फॅक्टरी आहेत ज्याची तू म्हणजे आता ब्रँड अँबॅसेडर आहेस.
हम्म. होय. होय.
हे सगळं करताना तो अनुभव कसा आहे आणि याच्यातून पैसे मिळतात का? म्हणजे मला काय म्हणायचं आहे की नुसतं इन्फ्लुएन्सर असणं, आता काही लोक म्हणतात अरे इंस्टाग्राममध्ये लई व्हिडिओ करायला, आता मला म्हणजे अरे लई व्हिडिओ तुमचा आहे, तर पैसे बिशे मिळतात म्हणून करताय, कारण त्यात बोंबलायला काय पैसे मिळत नाही.
हम्म. हम्म. होय. हम्म. हम्म. <laughs> तेच तेच तेच.
मग करायचे तुझ्यासारख्या जर का मुलींनी प्रेरणा घेतली, त्यांच्यासाठी हे माहिती असावं की पैसे जर मिळवायचे झाले तर ही जाहिरात एक म्हणजे करिअर होऊ शकतं याच्यामध्ये चांगलं, जे तुझ्या रूपानं समोर आलेलं आहे.
हम्म. हम्म. हा. हम्म. होय.
तर या सगळ्या प्रवासाबद्दल काय अनुभव आहे आणि कितपत पैसे मिळतात चांगले आणि ते कशा पद्धतीनं त्याच्यात पुढं जावं याच्याबद्दल?
हम्म. इंस्टाग्रामवरनं पैसे काही मिळत नाहीत, पहिली गोष्ट. जे काय आम्ही इंस्टाग्राम म्हणजे आमचा आता तो फुल टाइम जॉब आम्ही म्हणू शकतोय की लोकांचे प्रमोशन करणे. मग आम्हाला इंस्टाग्राम वरून काही भेटत नाही, त्यामुळे आम्ही काय करतोय की बाबा प्रमोट आम्ही करतोय, त्यासाठी आम्ही काही एफर्ट्स घेतोय, त्या पद्धतीनं आम्ही समोरच्याला आमचं बजेट सांगतोय, मग त्या बजेटनुसार आम्ही त्यांच्याकडून घेतोय आणि त्यांचं प्रमोशन आमच्या पेजवर करतोय. आणि ब्रँड अँबॅसिडरचं म्हणायला गेलं तर मग साड्यांचं ते त्यांच्या पेजवर असते, त्यांचं सगळं बजेट वगैरे मी त्यांना वेगळं दिलेलं आहे, ते माझ्या पेजवर काही येत नाही, कारण मला इंस्टाग्रामवरनं पैसे मिळतच नाहीत, जे काय असतील त्या ब्रँडकडूनच पैसे घ्यायला लागतात. मग त्याच्याकडून होते थोडंफार, म्हणजे आहे स्टेबल आहे. पण फनी सगळ्यात ह्यातलं गोष्ट आहे ती म्हणजे बायका मला बघल तिकडं, सोनू ती काल पोस्ट केलेलीस की नाही साडी, ती खरंच चांगली आहे काय ग, असं विचारतात. म्हणजे जेव्हा कवा मी बायकांसमोर जाईन त्यावेळेस एकच, ती साडी परवा टाकलेलीच बघ की ग. मी म्हंटल कुठली? अगं ती परवा, अहो परवा मी 6 व्हिडिओ करून आलोय, त्यातली कुठली सांगा, <laughs> असं होते. त्यामुळं एक एकदा कन्फ्युज होते की बाबा काय सांगू आता, कुठली साडी.
बरं, तर हे रील स्टार किंवा एक जाहिरात, किराणमालचं दुकान, <clears throat> चहा याच्या पुढे जाऊन म्हणजे तू आता चांगली एक्सप्रेशन आहेस, दिसायला चांगली आहेस, उद्या जर काय काही प्रोफेशनल नाटक आले किंवा चित्रपट आले तर त्याच्यामध्ये तुला काम करायला आवडेल का?
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर काय मिळालाच चित्रपट करायला तर मग कुठल्या हिरो बरोबर किंवा कुठल्या हिरोईन बरोबर मराठी किंवा हिंदी तुला करायला आवडेल?
<laughs> मला शक्यतो मराठीच आवडेल. मला जास्त कोल्हापुरी भाषा आहे ती जास्त प्रमोट करायची आहे. आणि राहिली गोष्ट कुणासोबत तर सिद्धार्थ दादा, सिद्धार्थ जाधव दादा ते माझे फेवरेट आहेत, कारण त्यांचं पहिल्यापासून सगळ्या मूवी सुपरहिट आहेत, त्यामुळे आवडते. आणि राहता राहिली गोष्ट मिळण्याचं पहिली गोष्ट तर अजून मी थिएटर वगैरे काय केलेलं नाहीये. जे काय म्हणजे मी ऑडिशन देत होतो, नाही असं नाही, ऑडिशन देत होतो, सगळीकडे जात होतो, प्रत्येक फिल्म प्रत्येक सिरियलसाठी मी ऑडिशन दिल्यात आधी, पण त्यावेळेस सक्सेस एवढं काय भेटलं नाही मला, त्यामुळं मी ती फील्डच सोडली आणि माझं जे हॉटेल मॅनेजमेंट होतं त्यात केलं.
नाही, नक्कीच इंस्टाग्रामवर रील करणे आणि नाटक आणि चित्रपटामध्ये काम करणे हे खूप वेगळं आहे.
वेगळी गोष्ट.
मला माहिती आहे, कारण मी पण रेकॉर्डिंगपासून स्टेजपासून ते चित्रपटामध्ये काम केलेलं आहे.
हम्म. हम्म.
ते खूप बराच फरक आहे त्यात.
होय.
म्हणजे रील्स केल्या म्हणजे पिक्चरमध्ये चांगली ऍक्टिंग करता येईल असं नाही आहे.
पिक्चरमध्ये गेला असं नाही, नाही अजिबात.
आता तू चांगला मिळाला सिद्धार्थ. आता आमचे एक मित्र आहेत, त्यांना पण आपण इथं कॉफीसाठी बोलवणार आहे, सुमित पाटील म्हणून.
हम्म. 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 हम्म.
काय म्हणजे ते बघितले तर त्यांनी निळू फुलेंच्या पासून ते अनुष्का शर्मापर्यंत सगळ्यांच्या सोबत ऍक्टिंग केल्या.
<laughs> सुमित दादांचा विषयच नाही.
कोल्हापुरात थांबून, कोल्हापुरात राहून हे सगळे त्यांनी केले. म्हणजे जर काय करायचं झालं तर काय पण शक्य आहे, लक्षात ठेवा.
काय पण शक्य आहे.
मला वाटतं की काही इंग्लिश मॉडेल आणि हिरो हिरोईन बरोबर पण त्यांनी काम केले. त्यांना आता ते आपण ज्यावेळी त्यांची मुलाखत घेणार त्यावेळी त्यांना ते प्रश्न विचारू, कसं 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 तुम्ही इथपर्यंत पोहोचला म्हणून.
<laughs> हो हो हो.
खरोखर चांगला अनुभव आला तुझ्या. आणि तुझं हा जो संघर्ष आहे, म्हणजे इंस्टाग्रामवरची कोल्हापूरची मैना सुनैना, म्हणजे ज्या पद्धतीनं तू हसत हसत स्वागत करतेस, तर त्या हसऱ्या चेहऱ्यामागं सुद्धा काहीतरी डोळ्यात पाणी आणण्यासारखं घडलेलं आहे.
हम्म. होय.
हे आज पहिल्यांदा मला वाटतं की आमच्या माध्यमातून प्रेक्षकांना समजणार आहे.
हम्म.
आणि तुला राहिला सिद्धार्थ दादाबरोबर काम करायचा, मी पण सिद्धार्थला मुंबईच्या एका शोच्या दरम्यान भेटलेलो आहे. खरोखर चांगला एक कलाकार आहे मराठी.
हम्म. होय.
आमची तीच प्रार्थना की तुला नक्कीच चांगली संधी लवकरात लवकर मिळो आणि तू आमच्या या भागात आलीस त्याबद्दल तुझं आभार आणि धन्यवाद.
Thank you, thank you sir.
तर ही होती रोखठोक कोल्हापूरची मैना सुनैना. जे जे प्रश्न आपण तिला विचारले त्या सर्वाची तिनं बिनधास्त उत्तरं दिली आणि जे जे प्रश्न विचारले ते सर्व पोस्ट करा याची परवानगीसुद्धा तिनं आपल्याला दिलेली आहे. तर या भागामध्ये आता आपण इथंच थांबतोय. आपले चॅनल असेच इन्फ्लुएन्सर सोबत गप्पा मारण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब करा, एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
तुम्हाला पण कॉफी विथ इन्फ्लुएन्सर याचे सगळे भाग बघायचे असतील तर खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सगळे भाग बघा आणि माझा पण भाग बघा.
नमस्कार, मी आहे सर्वे.
आणि खरंच मला इथं बोलवल्याबद्दल हर्षल दादांचे खूप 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 मनापासून thank you so much, धन्यवाद.
कॉफी विथ इन्फ्लुएन्सर याच्या पूर्ण भाग पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकला.